60 दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज आठवा दिवस आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला स्वरांची ओळख आणि शब्द वाचनाला सुरुवात करायची आहे. तर त्या अगोदर जर आपल्या शाळेमध्ये एखादा फळा शिल्लक असेल किंवा चार्टवर क ते ज्ञ अक्षर आपल्याला लिहून ठेवायची आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना ते येता जाता बघता येतील आणि त्याचा सराव होईल. तर बघा, आज आपल्याला स्वरांची ओळख शिकायची आहे. इंग्रजीमध्ये एकूण किती अक्षर आहेत रे? 26. किती अक्षर आहेत एकूण? 26 अक्षर आहेत एकूण. एकूण 26 अक्षर, A to Z ही 26 अक्षर आहेत. त्या 26 अक्षरामध्ये इंग्रजीमध्ये एकूण 5 स्वर आहेत. स्वरांना इंग्लिशमध्ये वॉवेल्स म्हणतात. इंग्रजीत एकूण किती स्वर आहेत? 5. किती स्वर आहेत अनन्या? 5. स्वरांना इंग्लिशमध्ये काय म्हणायचंय? वॉवेल्स. काय म्हणायचंय? वॉवेल्स. आणि मग हे 5 स्वर आज आपल्याला शिकायचे आहेत. बघा, कोणकोणते स्वर आहेत मग? A, E, I, O, U हे इंग्रजीतील 5 स्वर आहेत. जसं मराठीमध्ये अ, आ, इ हे स्वर आहेत. मराठीमध्ये आपण अ, आ, इ शिकलो की नाही, ते स्वर आहे. जर ते स्वर व्यंजनामध्ये मिसळले, क मध्ये आ मिसळला तर काय होतं त्याचा? का होतो. तसं हे इंग्रजीतले 5 स्वर आहेत आणि ते व्यंजनामध्ये मिसळून आपल्याला त्यांचं वाचन करायला शिकायचं आहे. तर आज आपल्याला बघा, सगळ्यांनी या स्वरांची नावं लक्षात ठेवायची. कोणकोणते स्वर आहेत? A, E, I, O, U. परत एकदा म्हणा.
A, E, I, O, U.
किती स्वर आहेत हे? 5. तर बघा, या ठिकाणी ए स्वराला एवढा उच्चार होतो. ए स्वराचा इंग्लिशमध्ये एवढा एवढा उच्चार होतो. म्हणजे कोणकोणता उच्चार होतो बघा, ए ला ऍ ऍ म्हणतात, किंवा कधी कधी ए चा ए पण होतो, कधी कधी ए चा आय होतो आणि कधी कधी ए चा अ होतो. जसं मराठीमध्ये फिक्स आहे का, आ म्हणजे काना, आ म्हणजे काय? काना. तसं इंग्रजीमध्ये नाही, तर इंग्रजीमध्ये ए चा चार चार प्रकारे उच्चार करता येतो. किती प्रकारे? 4. ऍ, ए, आ आणि अ. नंतर आहे ई. ई म्हणजे ए, ए किंवा अ. ई म्हणजे काय? ए किंवा अ. I, I म्हणजे ई किंवा आई, ई किंवा आई. नंतर आहे ओ. ओ चा ओ आणि अ. ओ चा काय होतो? ओ आणि अ उच्चार होतो. आणि यू चा अ आणि उ उच्चार होतो. इंग्रजीतले 5 स्वर पाहिले. कोणकोणते आहेत? A, E, I, O, U. आज आपल्याला त्यातला पहिला स्वर पाहायचा ए आणि त्याचा उच्चार कोणता आहे? ॲ. ॲ उच्चार असलेले शब्द आज आपल्याला पाहिजे. सुरुवातीपासून आपल्याला प्रत्येक शब्द वाचायला शिकायचा आहे, तो त्याचा उच्चार कसा आहे हे शिकायचे आणि तुम्हाला तो उच्चार उद्या घरून लिहून सुद्धा आणायचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. मग या ठिकाणी ए आणि एम हे अक्षर लिहिले. कोणता आहे? ए आणि एम. आता आपले शब्द वाचायला सुरुवात करायची. तुम्हाला ए आणि एम वाचायला येते? येते ना सगळ्यांना? हा, तर त्याचं वाचन कसं करायचंय बघा. ए चा काय रे? ॲ. ए चा काय उच्चार आहे? ॲ. आता आपल्या प्रत्येक शब्दामध्ये गट करायचे, दोन दोन. काय करायचे? दोन दोन गट पाडायचे आपल्याला. बघा, ए चा एक गट आणि म चा एम चा एक गट. ए चा एक गट आणि एम चा एक गट. मग ए ला काय म्हणायचंय? ॲ. ए ला काय म्हणायचंय? ॲ. आणि एम ला काय म्हणायचं? म. मग काय झाला त्याचा उच्चार? एम. काय झाला? एम. काय झाला उच्चार? एम. बघा, ए चा एक गट त्याला ॲ म्हणायचं मोहित, बरोबर आहे? आणि मला एम ला म. M. A M M. A M M. तर नंतर बघा दुसरा शब्द आहे, ह्याचा एक गट करायचा आणि ह्याचा एक गट करायचा. हा, हर्षद सांगायचं कसं उच्चार करायचा? ए चा ॲ आणि एन चा न. सोपं आहे की नाही? N N N. हा हो, यश तू आता ह्याच्यामध्ये दोन गट कोणते करायचे आहेत? ए आणि एस. ए चा एक गट आणि एस चा एक गट. हा, सांग उषा उच्चाराचा. ॲ आणि
S. S.
नाही.
S.
हा, ॲज. काय उच्चार होतो त्याचा? ॲज. समजला? ॲज. काय होतं? ॲज. बघा परत त्याचा उच्चार काय होतो? ॲज. काय होतो? कुमार सांग. हा, ए चा एक गट आणि टी चा एक गट. हा हा, सांग. ॲट. ॲट. छान. काय आहे? ॲट. ॲट. काय आहे? ॲट. नंतर बघा ए सी टी. आता या ठिकाणी दोन गट पाडायचे, हा एक गट आणि हा एक गट. ह्या ए चा एक गट आणि ह्या सी टी चा एक गट. मग ए ला काय म्हणायचंय? ॲ. ए ला काय म्हणायचंय? ॲ. आणि सी, सी म्हणजे काय? क. आणि अर्ध क आहे, बरोबर आहे? अर्ध क आहे. आणि टी चा ट. काय झाला? ॲक्ट. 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 ॲक्ट.
समजलं? बघा, हा हर्षद, सांग.
N.
ए चा एक गट आणि डी चा एक गट, अँड.
N.
हा सोमेश्वर, सांग. आता बघा, या ठिकाणी दोन स्वर आले, ए आणि ओ, दोन स्वर आले तिथं. किती स्वर आले? दोन, ए आणि ओ. बघा, ए चा एक गट झाला, जी चा एक आणि हा ओ चा एक. मग बघा, ए ला ए, जी चा ग आणि ओ चा ओ, ॲगो. काय झाला? ॲगो. AGO ago, AGO. नंतर आहे अँड. त्याच्यामध्ये सुद्धा बघा, हा एक गट पडतो आणि हा एक गट पडतो. बघा, ए चा काय झाला? ॲ, लक्ष द्या, ॲ. आणि एन चा अर्धा न आणि टी चा ड, and.
N.
AND and, AND and. परत बघा, AXE, ह्याच्यामध्ये सुद्धा दोन स्वर आहेत, दोन स्वर आले त्याच्यामध्ये, म्हणजे तीन गट पाडले. बघा, ए चा ॲ आणि एक्स ला काय म्हणायचं? क. एक्स ला काय म्हणायचंय? क, क. आणि हा ई, हा ई चा सायलेंट उच्चार होतो, ओ. X, X, AXE X, AXE X. नंतर आहे BAD. हा बी ए चा एक गट झाला आणि डी चा एक गट झाला. बी ए, बघा, बी चा ब आणि ए चा अर्धा चंद्र, म्हणजे काय झाला? बॅ. आणि डी चा ड, BAD bad, BAD bad. नंतर बघा, इथं ह्या बी ए चा एक गट आणि ह्या जी चा एक गट. सांगा मग, बी ए बॅ आणि जी चा ग. बघा, बी ला ब, ए चा अर्धा चंद्र, म्हणजे त्या बी मध्ये जर आपण ए मिसळला तर त्याचा काय झाला? बॅ. बी अधिक ॲ बरोबर बॅ आणि जी चा ग, बॅग. BAG bag. पुन्हा बघा, ह्या बी ए चा एक गट आणि टी चा एक गट, बी ए बॅ आणि टी चा bat, BAT bat, BAT bat. नंतर बघा, सी ए चा एक गट आणि ह्या एन चा एक गट. सी, सी ला कोणता अक्षर आहे? क, ठीक आहे. सी ए कॅ आणि एन ला न, can. CAN can, CAN can. पुन्हा या सी ए चा एक गट, पी चा एक गट. मग सांगा, सी ए कॅ आणि पी चा प, कॅप.
C A P cap, C A P cap. हा, अनन्या सांग बघा, उभे राहा. हा, सांग. C A, C A कॅ आणि टी चा ट, कॅट. सी ए कॅ आणि टी चा ट. तुम्हाला स्पेलिंग पाठ सुद्धा करायची गरज नाही. जर तुम्ही चांगलं असं शिकलात तर स्पेलिंग आपोआप तुम्हाला तयार करायला येतात. बघा, सी ए कॅ आणि टी चा ट. बघा, एफ ए चा एक गट आणि न. हा, एफ ए फॅ आणि एन, एन चा न, फॅन, फॅन. हा, एफ ए चा टी चा फॅ, फॅट, फॅट. काय झाला का? Fat. Gauri, fat. G A, G A गॅ, जी ए, जी चा ग आणि ए चा ॲ, बघा ॲ आणि पी चा गॅप, G A P gap, G A P gap. बघा, गॅस, हा गॅप, जी ए चा गॅ आणि एस चा इथे या ठिकाणी स, gas, G A S gas, G A S gas. पुन्हा बघा, एच ए हॅ आणि डी चा, एच ए हॅ आणि डी चा ड, had, H A D had, H A D had. पुन्हा
S has.
बघा, या ठिकाणी हॅ, हॅज, हॅज होतो, स चा या ठिकाणी ज होतो, H S A H A S has. समजलं? पुन्हा बघा, हा सांगा, एच ए चा हॅ, हा हॅट, एच ए टी hat. हा हा छान. जे ए, जे चा एक गट ज्या आणि एम चा म, जॅम, जॅम. हा, एल ए लॅ आणि पी चा प, L A P lap, L A P lap. हा, M A N, M A चा मॅ आणि एन चा न, N A N man, N A N, हा एम ए पी मॅप आणि पी चा प, एम ए पी मॅप. आता ज्याला विचारलं त्याला सांगा, जास्त गोंधळ व्हायला त्याचं सगळ्यात सांगितल्यामुळं. हा सांग रे. हा, एम ए आणि टी चा, एम ए चा मॅ आणि टी चा ट, M A T mat, M A T mat. हा, एन ए आणि पी सांग, एन ए चा न्या आणि पी चा nap, N A P nap, N A P nap. हा हा सांग, दोन गट झाले, पी ए आणि डी चा एक गट झाला. हा, सांग. हा, पॅड, पॅड. पी ए चा प्या आणि डी चा ड. पी ए चा प्या आणि डी चा ड, पॅड. हा हा हा, सांग पुढचं पुढं. पी ए चा प्या आणि एन चा न, पॅन. PAN, pan. सोपं आहे की नाही वाचायला? फक्त लक्ष द्यायचं. बघ, आता परत एकदा सगळे माझ्या मागे शब्द म्हणा. A M M, A N N, A S S, A T at, A C T act, A double D add, A G O ago, A N D and, A X C x, B A D bad, B A G bag, B A T bat, C A N can, C A P cap, C A T cat, F A N fan, F A T fat, G A P gap, G A S gas, H A D had, A S has, H A T hat, J A M jam, L A P lap, M A N man, M A P map, M A T mat, N A P nap, P A D pad, P A N pan. समजलं तुम्हाला या अक्षरांचं, शब्दांचं वाचन? कार्तिक, हे सगळे शब्द वाचता येतील?
हो, वाचून घ्या मॅडम.
कोणा कोणाला वाचता येतील? हात वर करा. छान. तर आज घरी बघा, आजचा स्वाध्याय तुम्हाला. आजचा स्वाध्याय काय आहे? हा प्रत्येक शब्द तुम्ही 5 वेळेस सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचा आहे. कसा? आणि दुसरा प्रश्न, हेच शब्द तुम्ही उच्चारासहित लिहून आणायचे.
आले काय राहते?
काय करायचे? उच्चार म्हणजे काय? हे बघा, हे ह्याला म्हणायचं उच्चार. ह्याला काय म्हणायचं? उच्चार. हे सर्व शब्द तुम्ही उच्चारासहित तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहून आणायचे आणि वाचून यायचे.